नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर कधी कधी आपल्याला खूप चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटतं, तोंडाला अगदी चवच नाही आहे असं वाटायला लागतं. तेव्हा आपल्याला काहीतरी खायचं तर असतं, पण काय खायचं सुचतच नाही आणि बनवायलासुद्धा खूप वेळ लागेल असं वाटतं. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चटपटी मिरची. ही मिरची ना अगदी 5 मिनिटात तयार होते आणि तुम्ही कशासोबतही तोंडी लावू शकता आणि तोंडाला इतकी मस्त चव येते ना ही मिरची खाल्ल्यावर, ते तुम्हाला ही मिरची केल्यावरतीच कळेल. तर चला बघूयात ही chatpata mirchi कशी करायची. तर इथे मी मिरच्या ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला कमी तिखट अशाच घ्यायच्या आहेत. अगदीच डार्क किंवा अगदीच तिखट अशा मिरच्या घेऊ नका, त्याच्याने काय होतं आपल्या पोटाला त्रास होऊ शकतो, त्या आपल्याला बाधू शकतात. तर त्यामुळे मी इथे कमी तिखटाच्या ज्या मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत आणि त्यांना असं मधून कट करून घेतलेलं आहे. असं चीर पाडून घ्यायचे आहेत आपल्याला सगळ्या मिरच्यांना, म्हणजे त्याच्या आतमध्ये आपला जो मसाला आहे तो छान असा बसतो आणि त्या अजून टेस्टी अशा. तर इथे सर्वात आधी आपल्याला तवा जो आहे तो छान असा गरम करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवून तवा मस्त असा गरम करून घ्यायचा. तर इथे तवा जो आहे तो गरम झालेला आहे. आता मी काय करते, गॅसची फ्लेम जी आहे ती लो करते. लो फ्लेमवरती आता आपल्याला मिरची जी आहे ती छान अशी भाजून घ्यायची आहे. तर मी इथे ज्या मिरच्या मी सगळ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत, चिरा पाडून घेतलेल्या आहेत, त्या टाकते. आणि आता या मिरच्या ज्या आहेत त्या लो फ्लेमवरतीच आपल्याला छान अशा डाग येस तोपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. त्यांना असं मधून मधून हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या साईडने एक समान अशा त्या भाजल्या गेल्या पाहिजेत. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या एकदम छान मस्त क्रिस्पी अशा लागतात. तर आता मिरच्या ज्या आहेत त्या थोड्याशा भाजत आलेल्या आहेत. आता यामध्ये आपण एक अर्धा ते 1 चमचा तेल टाकून घेऊ. छान असं हलवत हलवत मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे. लो फ्लेमवरती आपल्याला ह्या मिरच्या मस्त अशा फ्राय करायच्या.
म्हणजे त्या एकदम छान आणि क्रिस्पी अशा होतात. तर आता इथे आपण तेल पण टाकून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये जे जे मसाले घेतलेले आहेत ते टाकणार आहोत. मी इथे काळं मीठ घेतलेलं आहे, तर ते टाकूया. काळं मीठची चव जी आहे ती यामध्ये खूप मस्त येते, म्हणून मी इथे काळं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही साधं मीठ घेतलं तरी चालेल. त्यानंतर चाट मसाला घ्यायचा, 1 चमचा, 1 टेबलस्पून घेतलेला आहे. धनेपूड अर्धा चमचा आणि 1 चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पूड. याच्याने आपली मिरची जी आहे ती एकदम चटपटीत अशी होते आणि खायला खूप मजा येते. तर छान असं मिक्स करून घेऊयात हे सगळं, म्हणजे सगळ्या मिरच्यांना छान असा सगळा मसाला लागला पाहिजे. तर मसाला पण आपण छान असा कव्हर करून घेतलेला आहे सगळ्या मिरच्यांना. आता अजून 3 ते 4 मिनटं या मिरच्या ज्या आहेत त्या आपण अशाच लो फ्लेमवरती भाजून घेऊयात आणि मग गॅसची फ्लेम बंद करू. तर इथे आपली chatpata mirchi तयार आहे. तुम्ही ही मिरची चपाती, भाकरी किंवा मग उपीट, पोहे, भजी, वडे अगदी कशासोबतही तोंडी लावू शकता. अगदी टेस्टी अशी लागते. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा, फ्री आहे. आणि त्यासोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.